आज AMRAVATI शहरात बरसलेल्या मुसळधार पावसाने पश्चिम बहुल मुस्लिम भागातील एक 14 वर्षाचा मुलगा नाल्यामध्ये वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. AMRAVATI शहरात सर्वात मोठा आंबा नाला असून विविध परिसरातून हा नाला वाहत असतो. याच नाल्यामध्ये एक 14 वर्षीय मुलगा वाहून गेल्याची घटना घडली. लालखडी कब्रस्तान जवळील 14 वर्षीय परवेज खान अफरोज खान हा नाल्यामध्ये अचानक वाहून गेल्याने लालखडी परिसरात एकच खळबळ उडाली. परिसरातील शेकडो नागरिकांनी नाल्याकडे धाव घेतली. याच घटनेची माहिती मिळताच नागपुरी गेट पोलीस सुद्धा तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या दरम्यान घटनास्थळी तात्काळ रेस्क्यू पथकाला पाचारण करण्यात आले. घटनेची संपूर्ण माहिती घेऊन रेस्क्यू पथकाला परवेज खान या मुलाचा शोध लावण्याच्या सूचना देण्यात आल्या. याच घटनेची माहिती मिळताच पश्चिम बहुल मुस्लिम परिसरातील शेकडो नागरिक लालखडे कब्रस्तान जवळील नाल्याकडे रवाना झाले. नागपुरी गेट पोलीस रेस्क्यू पथक परवेज खान याचा शोध घेण्यासाठी रेस्क्यू पथक शोध घेत आहे. अजूनपर्यंत परवेज खान अफरोज खान याचा शोध लागलेला नाही.
Loknayak news.